बीड जिल्ह्याचा कोरोना कमी होतोय, पण आष्टीचा आकडा वाढला. बीडमधील कोरोना बाधितांचा आकडा कमी होताना दिसत आहे. कालच्यापेक्षा आकडा कमी झाला आहे. आष्टी तालुक्यात ही संख्या वाढली असून एकवीस बाधित रुग्ण आढळून आलेत, तर बीडची संख्या कमी झाल्याचे चित्र आज दुपारी आलेल्या अहवालात दिसून आले. पंच्याऐंशी कोरोनाबाधित रुग्ण आढळून आलेत. जिल्ह्यातील आठशे अठ्ठेचाळीस रुग्णांचा कोरोना अहवाल प्राप्त झाला असून त्यामध्ये पंच्याऐंशी रुग्ण कोरोनाबाधित आढळून आले आहेत, तर सातशे साठ रुग्ण निगेटिव्ह आढळून आले आहेत. यामध्ये आष्टी तालुक्यातला आकडा वाढला आहे. आष्टी सात, ब्रह्मगाव दोन, शेरी खुर्द एक, दादेगाव एक, डोंगरगण एक, कडा दोन, मांडवा एक, वाळुंज तीन, आनंदवाडी एक, हनुमंतगाव एक, हिवरा एक असे एकूण एकवीस कोरोनाबाधित रुग्ण आढळून आल्याने एकच खळबळ उडाली आहे. तर अंबाजोगाई पाच, आष्टी एकवीस, बीड सव्वीस, धारूर दोन, गेवराई दोन, केज चार, माजलगाव आठ, परळी तीन, पाटोदा चार, शिरूर कासार दहा, वडवणी असे एकूण पंच्याऐंशी रुग्ण कोरोनाबाधित आढळून आले आहेत. यामध्ये सर्वाधिक आकडा हा बीड जिल्ह्याचा सव्वीस इतका आहे. ही संख्या दिवसेंदिवस कमी होत आहे, तर आष्टीची संख्या वाढली असल्याचे समोर आले. बीड जिल्ह्यात सध्या कोरोना रुग्णांची संख्या दिवसेंदिवस वाढत असतानाचा आकडा आता मात्र कमी झाला आहे. मात्र त्यामध्ये आष्टी तालुक्यातला आकडा अधूनमधून वाढत असल्याचं समोर येत आहे. कधी दोन, कधी चार, कधी पाच, कधी दहा, कधी वीस, कधी सत्तावीस अशी आकडेवारी दिवसेंदिवस आष्टी तालुक्यात आढळून येत आहे. त्यामुळे नागरिकांनी याची खबरदारी घेणं गरजेचं असल्याचे आरोग्य प्रशासनाने सांगितले आहे. आष्टी तालुक्यात मागील काही दिवसापासून कोरोना रुग्णांची संख्या झपाट्याने वाढत आहे. नागरिकांनी याची खबरदारी घेऊन सोशल डिस्टन्सचं अंतर ठेवून गर्दीचे ठिकाणे टाळावेत, असेही आवाहन आरोग्य प्रशासनाच्या वतीने करण्यात येत आहे. मागील काही दिवसामध्ये आष्टी तालुक्यातील आकडा दोन दिवसात अतिशय कमी झाला होता, मात्र आज पुन्हा एकदा आकडा वाढला आहे. दुपारी आलेल्या अहवालामध्ये तब्बल एकवीस रुग्ण कोरोना पॉझिटिव्ह आढळल्याने एकच खळबळ उडाली. त्यामुळे नागरिकांनी याची खबरदारी घेणं गरजेचं आहे, असेही आरोग्य प्रशासनाच्या वतीने नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे.